नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावकाराच्या जाचाला तरुण पडला बळी. एक महिन्यानंतर गुन्हा दाखल. भिवंडी तालुक्यातील महापोली गावातील रिक्षा चालक अमीन शेख या तरुणाने अवैध सावकारी धंदा करणाऱ्या सावकाराच्या जाचाला कंटाळून अमीन शेख या तरुणाने आपला जीव गमावला. याबाबत अमीन शेख याने मरण्यापूर्वी एक व्हिडिओ बनवला असून सदर व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. अमीन शेख यांनी मृत्यूपूर्वी आपल्या व्हिडिओ संपूर्णपणे हकीकत कथन केली असून त्यामध्ये बहुउद्दीन उर्फ मुन्ना यासीन अन्सारी, अमन नशीब भावे व रहमान कादिर कोतकर यांचे नाव घेतले आहेत. या तिघांकडून आम्ही व्याजाने पैसे घेतले होत व ते परत सुद्धा केल्याचे पुरावे दिले आहेत. मात्र तरीसुद्धा या तिन्ही आरोपींनी अमीन शेख यांना वारंवार शारीरिक व मानसिक छळ करून त्याच्याकडून जबरदस्तीने जास्तीचे पैसे वसूल करण्याचा तगादा लावला होता. या घटनेला कंटाळून अखेर अमीन शेख त्याने आपलं जीवन संपवलं आहे. अमीन शेख, त्याचा भाऊ व त्याचे वडील आमच्या प्रतिनिधीशी बोलताना आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात यावी अशी मागणी केली असून त्यांना योग्य ती कारवाई व्हावी व आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. या गुन्ह्याबाबत गणेशपुरी पोलिसांनी एक आरोपीस अटक केली असून दोन आरोपी अजूनही फरार आहेत. inews28साठी भिवंडी मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
बघू शकतो, भिवंडी तालुक्यातील महापोली गावामध्ये आपण आहोत आणि सावकाराच्या जाचाला कंटाळून एका तरुण व्यक्तीने, एक रिक्षा चालकाने जो काय, तर या कुटुंबाशी आपण भेटलोय, त्यांच्याशी बोललोय आणि नक्कीच त्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा करूया. inews28साठी भिवंडीहून शिवाजी राऊत.
माझा मुलगा कामिल शेख यांनी कर्ज घेतला होता हे आम्हाला सुद्धा माहीत नव्हता. एका जागी बसाचे, उठाचे, हिंडाचे, दोस्तचे बिराचे ते हिसाबान एक दिवस मी भिवंडीला गेलो. माझ्या घरवाल्याचा मला फोन आला की बालाला बघायला लोका गेले, 7-8 हजार रुपये कर्ज झालाय, कर्ज झालाय. नंतर तो 4 महिने बाहेर राहिला. मी 7-8 लाख रुपये कर्ज झालाय. नंतर तो बाहेर राहिला 4 महिने, 3 महिने बाहेर राहिला. आम्ही सांगला, घाबरू नका, तुमचे पैसे मिळतील. माझ्या मुलाला या पण नाही मी विचारला का बा यांचं किती पैसे गेले. ते काय म्हणून बोलायचे, माझे 3,20,000. दुसरा काय बोलतो, माझे 1.5 लाख. एक बोलतो माझे 2.40.
ठीक आहे, तुमची अपेक्षा काय पोलिसांकडून?
माझी अपेक्षा एवढीच आहे का यांना शासन झाला पाहिजे, माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे. माझा मुलगा यांच्याकरता मेलेले आणि माझ्या मुलाने 6 लाख भरले का 7 लाख भरले तेव्हा माझ्या मुलाने 20 नाही खाल्ला आणि 15 ना 20 हजार करता माझ्या मुला 20 खाऊ शकत नाही. यांचे टोचल मुले आणि माझ्या मुलाला महाराज रात्री 1:30 वाजता, 1 वाजता, 12 वाजता ह्याचा फोनवरती बोलवायचे, इकडे तिकडे जायचे. पोरं रात्री 2-2:30 वाजता आले, तो घरवली सांगायचा, मी दोस्ताकार घरवली जे आजारी मी दोस्तांना आम्हाला ही काही काही मालूम नाही. अचानक मी पण भिवंडी चालू लग्नाला तर मला फोन आला का म्हणजे 20 खाल्ला कशाला, एवढूसे पैसे होते बरे. माझा भाचा गेला 15च्या होतो 95,000 रुपये आणि एक दिवसाला 1-1 हजार रुपये एक ह्याचा अमन हा, आणि रहमानला एक दिवस रहमानला बोलले, मी फोन केला माझ्या मुलाला, तर माझ्या मुलाने काय सांगला, रहमान बोलतो असा बोलतो, काय काय बोलतो बाला मला सांग बाला मी त्याला बोलायचो, बाला बोल काय बोलायचा, तर बोलतो तुझी आस ना तुझी बायको माझ्या भावाच्या खाली आणि माझे 24,000 रुपये आहेत ते मला आणून द्याय. फक्त एवढाच मला न्याय पाहिजे, माझे मला पैसा नको ना अडका नको. साहेबांनी पण गणेश पूजा आम्हाला साथ दिलेला आहे आणि त्याही आम्हाला आश्वासन दिले आहे, त्यांचा मी धन्यवाद करतो.